Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
संत साहित्याचे अभ्यासक आणि वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार म्हणून साखरे महाराजांची ओळख. डॉक्टर किसन_महाराज साखरे यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीवर चौदा वर्ष विश्वस्त म्हणून साखरे महाराज यांनी काम पाहिलं होतं. डॉक्टर किसन_महाराज साखरे यांनी एकशे पंधरापेक्षा अधिक पुस्तकं लिहिली आहेत. आळंदीतून प्रदक्षिणा मार्गाने वैकुंठवासी किसन_महाराज साखरे यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. किसन_महाराज साखरे यांचे थोरले सुपुत्र यशोधन साखरे यांनी दिला अग्नी. आळंदीतील साधकाश्रम देण्यात आला मुखाग्नी. साखरे महाराजांच्या आठवणींना उजाळा दिला आहे संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी.
भागवत संप्रदाय तथा वारकरी संप्रदायामध्ये सद्गुरू दादा महाराज, सद्गुरू नाना महाराज आणि आता वैकुंठवासी सद्गुरू डॉक्टर किसन_महाराज साखरे या साखरे परंपरेचं योगदान अतिशय महत्त्व आणि अनन्यपूर्ण आहे. वेदांत आणि संत साहित्याचा समागम करून तो सर्व लोकांपर्यंत, सर्व भक्तांपर्यंत सुगम आणि सुलभ पद्धतीने कसा पोहोचावा यासाठी ज्यांनी विज्ञानाची गंगा आपल्या तपस्यारूपी जटेतून वाहत आणली ते आमचे डॉक्टर किसन_महाराज साखरे. आज आम्हाला ते सगळेजण सोडून जरी गेले असतील तरी ज्ञानेश्वरीच्या रूपाने, ज्ञानदेवीच्या रूपाने आणि अखंड साखरे परंपरेचा कृपापात्र असलेले आमचे यशोधन महाराज साखरे असतील किंवा त्यांचे मोठे चिरंजीव असतील, यांच्या सान्निध्याने आजही डॉक्टर किसन_महाराज साखरे हे आमच्या सोबत आहेत. त्यांच्या जाण्याने वारकरी संप्रदायाची एक खोली निर्माण झाली जरी असली तरी ही परंपरा देखील संप्रदायाची अनन्य परंपरा आहे. ते ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचे माजी विश्वस्त होते. नव्हे नव्हे त्यांनी जवळपास एकशे पंधराच्या वर ग्रंथ संपादित केले. असा हा ज्ञानसूर्य आज कालाष्टमीच्या दिवशी मावळला जरी असेल तरी अजूनही त्यांच्या प्रवचन रूपाने, त्यांच्या शिक्षण रूपाने, त्यांच्या शिष्य रूपाने ही परंपरा अखंड तेवत राहील हा अखंड विश्वास माझ्या मनी आहे. मी ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीतर्फे हरिभक्त परायण वैकुंठवासी डॉक्टर किसन_महाराज साखरे यांना श्रद्धांजली अर्पित करतो. ज्ञानेश्वर भगवान विष्णू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.